राहतात. आणि माझा हर्षयुक्त उमापती म्हणजेच माझा सांब सदाशिव आहे. आणि त्याच सांब सदाशिवाला तेच आवडतात का? ते सानिध्यामध्ये आहे. आणि ह्या बिंदुक नावाचा दुराचारी पती त्या विंध्याचल पर्वतावरून शिवतीर्थावर आला आणि त्या शिवालयामध्ये शिवमहापुराण चालू असताना पहिल्या प्रहारामध्ये, दुसऱ्या प्रहारामध्ये असे सहाही खंड झालेले आहेत, साही, आणि शेवटचा सातवा खंड झाला. श्रद्धेने चंचुला कथा ऐकत होती. तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञ अवधान होत नाही. कुठलीही कथा आहे, अवधान ऐकल्याशिवाय ते फळ त्याला प्राप्त होत नाही. कथा ऐकावी. दरबारामध्ये झालेला आहे. आशीर्वादानं ही कथा सांगण्याचा योग आहे. कारण ज्याच्या मनामध्ये, ज्या भगवंताच्या मनामध्ये होतं म्हणून इथपर्यंत आलो. इथं प्रारब्ध येत नाही, संचित येत नाही. अरे तो देवांचाही देव आहे, ज्याच्यामध्ये सर्व शक्ती विराजमान आहे. म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हालविल्या प्राणू हाले, जो जगाते चालित. करतो अकरतो अन्यथा करतो, ज्याच्यामध्ये शक्ती सामावली आहे असा तो नारायण बालाजी भगवंत व्यंकटेश परमात्मा त्याच्या मनामध्ये होतं म्हणून मी इथं आलो. नाही तर मी भेटायचं होतं आणि त्या भगवंताचं दर्शन करायचं. नागपूरला इथपर्यंत गेलो आम्ही, परंतु या वायगावमध्ये शिवलोकाकडे नेण्यासाठी आले. आता दोघांचे हे भांडण तिथं झालं. आता कसं झालं, काय झालं तुम्हाला सांगतो, ऐका. आता या बिंदुगाने किती पाप केलं हे तुम्हाला सांगू सांगू मी थकलो. किती पाप केलं, किती पाप केलं. आता पापाचा भागीदार आहे म्हणून यमपुरीतले यमदूताचे यमदूत त्या बिंदुगाला नेण्यासाठी आले. कारण हे माझं पार्सल आहे, हे माझं गिराईक आहे. शिव उपासकातले शैवदूत म्हणत होते हे आमचं गिराईक आहे, यानं पुण्य केलं. हे म्हणे यानं पाप केलं, हे म्हणत पुण्य केलं. आता काय करावं, कसं करावं, दोघांतच भांडण झाले. यमदूतांचे दूत आणि शिवाचे दूत त्यांचं भांडण झालं. आता भांडण होत असताना मग आता कोणाला बोलावं, कोणाला बोलावं, म्हणून ज्याच्याजवळ आपलं खातं आहे, ज्या जीवनाचं जिथं सी सी टी व्ही कॅमेरे चोवीस तास जिथं चालू आहेत, त्याचं खातं सगळं लेखापडी कोणाजवळ आहे, त्याचं नाव काय आहे, चित्रगुप्त.